जुन्नर तालुका विज्ञान प्रदर्शन 2025मध्ये न्यू इंग्लिश स्कूल करंजाळेची घवघवीत कामगिरी. पुणे जिल्हा परिषद पुणे, पंचायत समिती जुन्नर, जुन्नर तालुका विज्ञान व गणित अध्यापक संघ तसेच समर्थ रुरल एज्युकेशनल इन्स्टिट्यूट बेल्हे संचलित समर्थ ज्युनियर कॉलेज बेल्हे बांगरवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जुन्नर तालुका विज्ञान प्रदर्शन 2025मध्ये न्यू इंग्लिश स्कूल करंजाळे ता जुन्नर या विद्यालयाने घवघवीत यश संपादन केले आहे. या विज्ञान प्रदर्शनात विद्यालयातील विद्यार्थी कुमार रोहन वसंत कोकणे यांनी इयत्ता सहावी ते आठवी गटात जुन्नर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावून शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल केले. त्याचप्रमाणे न्यू इंग्लिश स्कूल करंजाळे येथील प्रयोगशाळा परिचर श्री संदीप शिंदे यांनीही प्रयोगशाळा परिचर गटातून प्रथम क्रमांक मिळवत उल्लेखनीय यश संपादन केले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल जयदीप एज्युकेशन सोसायटी उमरज नंबर 1 यांच्या अध्यक्षा श्रीमती मालतीताई हांडे मॅडम, सचिव श्री संदीप शेठ मोढवे, खुबी ग्रामपंचायतचे सरपंच श्री विजय शेठ काठे व सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री नंदकिशोर जगताप व सर्व सदस्य, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष श्री सोपान जगताप, ग्रामपंचायत सदस्य श्री बाळासाहेब मुंढे, खुबी करंजाळे परिसरातील सर्व ग्रामस्थ, विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजय धोत्रे सर, विज्ञान शिक्षक श्री ज्ञानेश्वर सस्ते तसेच विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कुमार रोहन कोकणे व श्री संदीप शिंदे यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. विशेष म्हणजे या दोन्ही प्रकल्पांची पुणे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी निवड झाली असून त्यांच्या पुढील वाटचालीस सर्व स्तरांतून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.